अशा प्रकारे राजकीय जीवनामध्ये सगळ्या प्रकारचे चढउतार सगळे राजकीय नेते पाहतात. शिवसेना फुटलेली पण पाहिली, राज ठाकरे बाहेर पडले, सगळे राजकीय नेते पाहतात. शिवसेना फुटलेली पण पाहिली, राज ठाकरे बाहेर पडलेले पाहिले, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र निवडणुका लढणार अशी घोषणा झाली आहे. अजून निवडणुका जवळ यायचं आहे, तिकिटांचं वाटप व्हायचं आहे, कार्यकर्त्यांचा अनरेश जो असतो, असंतोष तो व्यक्त व्हायचा आहे. पण कोणाही भारतीय माणसाने, कोणाही हिंदू माणसाने, हिंदू म्हणजे उपासना पद्धती नाही, हिंदू is a culture, त्याने नेहमी दुसऱ्याचं चांगलंच चिंतिलं पाहिजे. त्यामुळे त्या दोन भावाने एकत्र यावं, एकत्र येऊन निवडणुका जिंकतील की नाही माहीत नाही, परंतु एकत्र राहावं. दोन भाऊ असून सुद्धा इतके दुश्मनासारखे एकमेकाच्या विरुद्ध बोलत होते, ते बोलणं त्यांचं बंद व्हावं, चांगलं आहे, आनंद आहे.
पण त्यांच्या या युतीचा परिणाम महायुतीवर होईल का काँग्रेस आघाडीवर होईल?
काही होणार नाही. नाही, काँग्रेस या देशात आता शोधावीच लागेल. बिहारमध्ये शोधता आहे, दिल्लीमध्ये शोधतायत, महाराष्ट्रात शोधतायत. आज महाराष्ट्रामध्ये त्यांची संख्या इतकी कमी आहे की एका मिनी बसमधून सुद्धा 4 सीटा रिकाम्या राहतील. काँग्रेसवर परिणाम व्हायला काँग्रेस शिल्लक पाहिजे. परिणाम महायुतीवर होण्याचं काही कारणच नाही. सिटिंग 75 नगरसेवक उद्धवजींचे हे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने शिवसेनेकडे आले. आता 75 ठिकाणी पहिले उमेदवार शोधावे लागतील आणि त्यामुळे भावनेवर राजकारण चालत नाही. 1 + 1 2, 2 × 2 4, 4 × 4 16 असं राजकारण.
उद्धव ठाकरेंनी एक आरोप केला आहे की राज्यातल्या ज्या निवडणुका चालू आहेत त्यामध्ये महायुतीला भाजपला सत्तेचा माज आला आहे आणि पैशाची प्रचंड पाऊस आणि अतिवृष्टी सुरू आहे.
आम्हा प्रचंड
काही आम्हाला माज आलेला नाही. मोदीजींनी आणि मुळात ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो त्या संघाने समाज आपल्या मात्यापित्यासमान आहे, त्याची सेवा हे आपलं कर्तव्य असं मानलं आहे. त्यामुळे ठाई ठाई आम्ही कार्यकर्त्यांना असं सांगत असतो की उतू नको मातू नको, घेतला वसा सोडू नको. आणि त्यामुळे घेतलेलं जे व्रत आहे ते आम्ही सोडणार नाही.
मालवणमध्ये जो का प्रकार झाला, निलेश राणेंनी जाऊन आपल्या भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकली, रोकड सापडली, त्यावरनं जुगलबंदी सुरू आहे. काय वाटतं आपल्याला?
नाही, ठीक आहे. असं आहे की त्याला निवडणूक आयोगाची यंत्रणा आहे, ते अभ्यास करेल, दूध का दूध पाणी का पाणी होईल.
रवींद्र चव्हाण सांगितले ही युती आम्हाला 2 डिसेंबरपर्यंत टिकवायची आहे, म्हणजे नेमकं काय संकेत आहेत?
काय झालंय की माझ्या बाबतीत सुद्धा इतक्या वेळा अनुभव आला की मी म्हणतो काय, तुम्ही दाखवता काय, मग 8-10 दिवसानंतर तुम्हीच म्हणता दादा असं म्हणाल नव्हतं. तसंच रवी चव्हाणांच्या बाबतीतही झालेलं दिसतंय. त्यामुळे रवी चव्हाण मला भेटल्याशिवाय.
सांगितलं का वाटतंय? कारण आपण नेहमी जे भाकीत करताय ते एक खरं ठरतंय.
सांगली जिल्ह्यामध्ये तासगावमध्ये जरी मी आलो आहे, लोकांना अपील केलं आहे की इथला नगराध्यक्ष निवडून द्या. मग मी आठवड्यातून एक दिवस तासगावला येऊन राहतो. आणि one way Atpadi, one way Vita, one way Atpadi, one way Vita, one way Ishwarpur लढत पण जिंकणार. बाकीची नावं घ्यायची असेल तर आष्टा लढत आहे पण जिंकणार, शिराळा वन वे, हां पलूस लढत आहे पण जिंकणार. एक तासगाव की ज्या ठिकाणी आमचं काम हे असं नेहमीसाठी स्ट्रॉंग नव्हतं, आम्ही कमळ चिन्हावर पहिल्यांदा लढवतो आहे. पण तरी मला आजच्या सभेनंतर मला असं वाटलं, सभेला 3-4 हजार लोक होते साधारणतः, सभा संपली की भुर्र करून पळून जातात. तर मी उशिरा 5 मिनिटांनी घोषणा केली की मी भेटायला खाली उतरतोय, तर शेवटच्या खुर्चीपर्यंत पुरुष पण आणि महिलापर्यंत थांबल्या होत्या. कशासाठी थांबतात लोक? तर ते बांधिलकी निर्माण झाल्यामुळे थांबतात की नाही आता आमचं BJPशी नातं जोडलं, आमचं कमळाशी नातं जोडलं, मोदींशी जोडलं, आमचं देवेंद्रजींशी जोडलं. आणि त्यामुळे मी जेव्हा सुरुवातीला देवेंद्रजींची क्लिप दाखवली की ज्या क्लिपमध्ये त्यांनी नावासहित तासगावच्या BJPच्या नगराध्यक्ष उमेदवार विजयी करा असं म्हटलं आणि बाकी विकासाच्या गोष्टी मांडल्या, लोकांना अपील झालं की बाबा काय माणूस आहे, फिरतो पण आहे, जाणार नाही तिकडे, क्लिपही पाठवतोय.
होय, पण नाही नाही
लाडक्या बहिणी आता लखपती होणार आहेत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे आणि ही योजना कधीही बंद होणार नाही आहे.
हो,
पण विरोधकांचा अट्टाहास सुरू आहे.
लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर बंदच होणार. लखपती नावाची योजना गेले काही वर्ष मोदीजी मांडतात. महाराष्ट्रात त्या योजनेला आम्ही बळ देऊ की ज्याच्यामध्ये तिला वेगवेगळ्या मार्गाने वर्षाला लाख रुपये मिळतील, त्याला म्हणायचं लखपती. आणि मग त्यासाठी तिला कमी व्याजाचं भांडवल देणं, तिच्या मालाला प्रॉडक्टला मार्केट मिळून देणं. जसं तासगावमध्ये आमचं सरकार आलं तर आम्ही महिला बचत गटासाठी एक मॉल बांधू, ज्या मॉलमध्ये महिलांना त्यांच्या वस्तू विकायला डिपॉझिट नाही, भाडं नाही, मग जे मिळतील पैसे ते घरी. याला म्हणतात लखपती करणं. आणि त्याची देवेंद्रजींनी मोदींच्या घोषणेच्या आधारे घोषणा केली.
नाही, संदीप नाही नाही संदीप गिड्डे पाटील म्हणतात स्वप्नील पाटील हे मनमानी कारभार करतात आणि तिकीट
ईश्वरपूरमध्ये दादा,
ते ठरवायला संदीप गिंडे नसतात, ते ठरवायला आमची राज्याची कमिटी असते.
वाटप.
त्यांचं पण जे बेशिस्त चाललेलं आहे राज्याची कमिटी ठरवेल.
ईश्वरपूरमध्ये महायुतीच्या उमेदवाराला जयंत पाटलांच्या गटाकडून धमकी, जीवे मारण्याचा प्रकार घडलेला आहे.
अरे यांनी हात आडवा घातला, मी कसं जाऊ?
खूप मोठी त्या ठिकाणी दहशत पाहायला.
जेव्हा माणसं हरण्याच्या दिशेने जातात तेव्हा माणसं पॅनिक होतात. म्हणजे पॅनिकला मराठी शब्द काय ते असे त्रागा करायला लागतात.
रागीट.
जेव्हा माणसं विजयी होतात तेव्हा म्हणतात की अरे कशाला भांडणं करताय, विजयी व्हायचं आहे. त्यामुळे जयंत पाटीलांचे कार्यकर्ते जेव्हा अशा प्रकारे अंगावर जात आहेत, शिव्या देत आहेत, त्रागा करत आहेत, तेव्हा हे क्लिअर झालं की ईश्वरपूर जिंकली आम्ही.
एक मिनिट.